नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये येणाऱ्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स येऊ शकतात, रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट दिलेला आहे. आताचं विश्लेषण किंवा आज कशा प्रकारे मुवमेंट झाली हे समजून घेण्यापूर्वी मला आपण सर्वांनी सांगायचं आहे की आपण कालचा व्हिडिओ ज्याच्यामध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण केलेलं होतं, तो व्हिडिओ आपल्यापैकी किती जणांनी बघितलाय? जर तुम्ही बघितला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल आज जे सेलिंग झालं हे आपण कालच ओळखू शकलो होतो. आता मार्केटमध्ये शंभर टक्के आपल्याला कधीच असं भविष्य वर्तवता येत नाही, प्रेडिक्शन करता येत नाही, पण आपण काय करू शकतो, आपल्या अनुभवानुसार मार्केटमध्ये जर आपलं निरीक्षण चांगलं असेल तर आपण काय करू शकतो, उद्या काय होऊ शकतं याचा बऱ्यापैकी चांगला अंदाज लावू शकतो. शंभर टक्के आपल्याला गॅरंटेड काहीही सांगता येत नाही. मात्र तुम्ही बघत असाल, आपण, अ, मागचे काही दिवस जर तुम्ही सातत्यानं बघत असाल, आता आपण सहाशे व्हिडिओ केले, तुमच्या लक्षात आलं असेल की जर तुमच्याकडे निरीक्षण क्षमता चांगली असेल, अनुभव चांगला असेल आणि तुम्ही मार्केटकडे एका, अ, म्हणजे सापेक्ष नजरेनं व्यवस्थित बघत असाल तर तुम्हाला असं लक्षात येईल की मार्केटला प्रेडिक्ट करणं हे सत्तर ऐंशी टक्के आपल्याला बरोबर प्रेडिक्ट करणं शक्य होतं. वीस पंचवीस टक्के वेळेला मार्केट आपल्याला आपण ज्या पद्धतीनं विचार करतो त्या पद्धतीनं चालत नाही आणि तसं आहे म्हणूनच मार्केट मार्केट आहे. अन्यथा काय झालं असतं, सगळंच जर आपल्याला प्रेडिक्ट करता आलं असतं तर मग मार्केटमधली जी काही थ्रिल आहे ते संपून गेलं असतं. तर काल आपण काय सांगितलं होतं, तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर कमेंट करून सांगा. मी काल एका लॉचा उल्लेख केला होता, लॉ ऑफ असं त्या एका लॉचा उल्लेख केला होता. तो कोणता लॉ होता? जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला ते नक्की आठवत असणार आणि त्याच्यानुसार मी सांगितलं होतं बाकी टेक्निकली काहीही आपल्याला निगेटिव्ह दिसत नाहीये, पण त्या लॉनुसार आता वेळ झालेली आहे की आपल्याला मार्केटमध्ये थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. आणि तुम्ही बघितलं, आणि मी नेहमी सांगतो की जेव्हा मार्केट तेजीमध्ये असतं आणि ज्या वेळेला प्रॉफिट बुकिंग येणार असतं त्यावेळेला नुसतं सेलिंग आलं म्हणजे लगेच प्रॉफिट बुकिंग होईल असं नाही धरता येत. तर त्याच्यासाठी आपल्याला कशाची आवश्यकता असते? त्याच्यासाठी आपल्याला प्राइस ॲक्शनची आवश्यकता असते आणि ती टॉपला झाली पाहिजे तरच आपल्याला चांगल्या पद्धतीनं टार्गेट येऊ शकतं. तुम्ही बघू शकता की आपल्याला ह्यापूर्वी सुद्धा इथे एक प्राइस ॲक्शन झाली होती आणि त्यावेळेलाही मी सांगितलं होतं इथून इथपर्यंत सेलिंग आलं होतं, पुन्हा ही तेजी झाली होती आणि इथपर्यंत येत होतं आपल्याला. त्यावेळेला पण सांगितलं होतं की इथे एम पॅटर्न बनला, पण काय झालं, महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याचा जो सेंटर पॉइंट असतो, लोएस्ट पॉइंट असतो, त्याच्या खाली टिकलंच नाही. एम पॅटर्न कधी ऍक्टिव्हेट होणार तर एखादी कॅन्डल, रेड कॅन्डल ह्याच्या खाली टिकली पाहिजे आणि नेक्स्ट कॅन्डलनं काय केलं पाहिजे, हा जो लो असतो तो ब्रेक केला पाहिजे. असं झालं तरच ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट आला असं आपण म्हणू शकतो. इथे काय झालं बघा, आज इथे तुमच्या असं लक्षात येईल काल ही सगळी मोठी मुवमेंट झालेली होती, त्यानंतर हे सेलिंग सुद्धा कालच्या दिवसामध्ये झालेलं होतं. आज काय झालं, आज ओपनिंग नंतर आपल्याला आणखीन खाली आलं, मात्र लगेचच आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला आणि ह्या बाउन्स नंतर जेव्हा पुन्हा खाली यायला लागलं म्हणजे एम पॅटर्न जेव्हा पूर्ण होत आला तेव्हा त्याचा मुद्दा मी ही जी रेड लाईन आहे हे आज मार्केट चालू असताना काढलेली रेड लाईन आहे, लक्षात यावी म्हणून मी मुद्दाम वेगळ्या कलरमध्ये काढली आहे. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या ठिकाणी पहिली जी कॅन्डल तुम्हाला लक्षात येईल जी त्या रेड लाईनला टच झाली ती ही होती. दुसरी जी कॅन्डल होती ह्या कॅन्डलनं ती रेड लाईन ब्रेक केली पण त्याच्या खाली क्लोजिंग आलं नाही. त्यानंतर तिसरी कॅन्डल झाली, चौथी कॅन्डल झाली, पाचवी कॅन्डल झाली. म्हणजे आपल्या लक्षात येईल की ह्या सर्व कॅन्डल जे आहेत ह्या लेवलच्या खाली क्लोज होऊ शकल्या नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, इथे आपल्याला ट्रॅप व्हायला होतं. म्हणून आपला नियम सरळ साधा आहे, जर ही लेवल ब्रेक झाल्यानंतर मला ट्रेड करायचा आहे तर एक पंधरा मिनिटाची कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज झाली पाहिजे, त्यानंतर नेक्स्ट कॅन्डलनं हा लो ब्रेक केला पाहिजे. तसं कधी झालं, ह्या ठिकाणी झालं. तुम्ही जर बघितलं तर ही जी कॅन्डल आहे म्हणजे दुपारी बारा वाजल्यानंतरची कॅन्डल आहे, सव्वा बारा साडेबारा ह्या दरम्यानची कॅन्डल आहे. ह्या कॅन्डलनं तो लो ब्रेक केला, ही लेवल ब्रेक केली आणि नेक्स्ट कॅन्डलनं आपल्याला इथे ट्रेड मिळाला.
आणि त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल वन is to टूचं अतिशय चांगलं, वन is to to पेक्षाही जास्त चांगलं टार्गेट मिळालंय. पण आपण असं म्हणूया की वन is to to आपल्याला चांगलं टार्गेट मिळालं, कारण आपला स्टॉप लॉस कुठे होता, साधारण ह्या ज्या लेवल आहेत ह्याच्या थोडासा वर होता. आपली एंट्री कुठे होती, ह्या लेवलच्या खाली एंट्री होती. तर त्यामुळे हे जे अंतर जर तुम्ही मोजलं तर ह्या अंतराच्या साधारण दुपटीपेक्षा जास्त अंतर आपल्याला खाली मिळालं. अतिशय चांगला एम पॅटर्नचा ब्रेकआउट झाला, अतिशय चांगल्या पद्धतीनं हा ट्रेड मिळाला. आता काही जण मला विचारतात की कमेंट असतात की सर तुम्ही ट्रेड कुठे घेतला असता, कोणता घेतला असता. मी इथे तुम्हाला ट्रेड घ्यायला शिकवत नाहीये, मी तुम्हाला इथे काय करायला शिकवतोय, विश्लेषण कसं करायचंय ते शिकवतोय. आता उदाहरण जर सांगायचं झालं तर मी इथे सांगू शकतो की इथे एम पॅटर्न बनलाय आणि ह्या एम पॅटर्न बनल्यानंतर ज्या वेळेला हा ब्रेकआउट आला त्यावेळेला साधारण चौपन्न हजार दोनशेच्या खाली हा ब्रेकआउट आला. आता तुम्हाला ट्रेड घ्यायचा असेल तर तुम्ही कसाही घेऊ शकता. मी काय करू शकतो, मी चौपन्न हजार दोनशेच्या आसपास इथे आहे म्हणजे चौपन्न हजार दोनशेचा पुट मी बाय करू शकतो, किंवा मी काय करू शकतो, मी स्वस्तात पाहिजे असेल तर मी चौपन्न हजारचा पुट बाय करू शकतो. मला आणखीन थोडा महाग पाहिजे असेल तर चौपन्न हजार तीनशेचा पुट मी बाय करू शकतो. मी ट्रेड कसा करायचा हे प्रत्येकावर अवलंबून आहे. किंवा मी इथे काय करू शकतो, मी इथे फ्युचर शॉर्ट सेल करू शकतो, किंवा मी काय करू शकतो, वरचा चौपन्न हजार दोनशे, चौपन्न हजार तीनशे किंवा चौपन्न हजार पाचशेचा मी कॉल विकू शकतो, कॉल शॉर्ट सेल करू शकतो. मला ट्रेड करण्याच्या अनेक पद्धती आहेत. तुम्ही ट्रेड कसा करायचा हे मी इथे शिकवत नाहीये. मी इथे शिकवतोय की विश्लेषण कसं करायचं. एकदा तुमचं विश्लेषण पक्क झालं, जसं मी तुम्हाला काल सांगितलं की लॉ ऑफ समथिंग, ते समथिंग काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. कालचा व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्यांना नक्की आठवत असणार आहे. तर तो तुम्हाला का समजू शकला, कारण तुम्ही नियमित व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल. तर ते निरीक्षण जर तुम्हाला जमायला लागलं तर मग ट्रेड घेणं ही एकदम सोपी गोष्ट आहे, बरोबर. पण आपण काय करतो, आपलं विश्लेषण म्हणजे आपला पाया जो असतो ना तोच कच्चा राहतो. आपण ट्रेड घ्यायची घाई करतो, आपण स्ट्रॅटजीची घाई करतो आणि पायाच जर मजबूत नसेल आणि त्याच्यावर किती चांगली इमारत बांधायचा प्रयत्न केला तर मग ती इमारत कोसळते. तर तसं होतं आपल्या Trading चं. तर मी इथे तुम्हाला विश्लेषण कसं करायचं हे शिकवतोय, हे नक्की लक्षात घ्या. ट्रेड घ्यायला मी इथे शिकवत नाहीये. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल, अतिशय चांगला आपल्याला इथे, अ, एक सेटअप तयार झाला आणि त्या सेटअपनुसार खूप चांगलं आपल्याला टार्गेट बघायला मिळालं. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज कशी मुवमेंट झाली, जी अपेक्षित होती, जी होणं आता अगदी आपल्याला आज होईल का सोमवारी होईल अशी परिस्थिती होती, ते आज आपल्याला इथे बघायला मिळाली. तर आता येणाऱ्या काळात कशा प्रकारे आता मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचं. त्याच्यासाठी आपण काय करूया, या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि आता बँक निफ्टीचा जो चार्ट आहे हा वीकली टाइम फ्रेम मध्ये मी ओपन करतोय. वीकली टाइम फ्रेम मध्ये ओपन करतोय टाइम फ्रेम वीकली आहे त्यामुळे थोडंसं मोठ्या पर्स्पेक्टिव्हनं बघायचं आहे, मोठ्या दृष्टिकोनातून बघायचं आहे, हे आपल्याला लक्षात असू द्या. आता ज्या वेळेला तुम्ही ही कॅन्डल बघताय, वीकली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीची ही कॅन्डल बघताय, तुम्हाला इथे कुठला चार्ट पॅटर्न लक्षात येतोय? आता ह्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे की हा चार्ट पॅटर्न जो आहे हा बेअरिश आहे, म्हणजे काय आहे तर हा आपल्याला थोडीशी भीती दाखवणारा चार्ट पॅटर्न आहे, बरोबर. हा चार्ट पॅटर्न कोणता आहे, याला काय म्हणतात, हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. कमेंट सेक्शनमध्ये मला तुमच्याकडनं दोन उत्तरांची अपेक्षा आहे. पहिलं, लॉ ऑफ काय सांगितलं होतं ज्याच्यावरनं मी आज मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग येईल हे मी ओळख ओळखलं होतं म्हणूया, किंवा मी, अ, त्याचं, अ, असा अंदाज वर्तवला होता असं म्हणूया, तर ते काय होतं, आणि दुसरा हा चार्ट पॅटर्न कोणता आहे, कारण असंख्य वेळा ह्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. तर हा जो आहे हा बेअरिश चार्ट पॅटर्न आहे. इथनं जर ह्याचा लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. टार्गेट कुठपर्यंत येऊ शकतं, तर टार्गेट साधारण इथे तुमच्या लक्षात येईल की त्रेपन्न हजार दोनशे पर्यंत आपल्याला खाली येऊ शकतं, कारण त्रेपन्न हजार दोनशे हा रेझिस्टन्स होता पूर्वी, आणि आता ज्या वेळेला वर जातोय तेव्हा तो ब्रेक केलाय, एक हाय बनवलाय. म्हणजे ब्रेकआउट आल्यानंतर आपल्या नेहमीची पद्धत आहे, ब्रेकआउट आल्यानंतर काय होतं, एक हाय बनवतो, हाय बनवल्यानंतर काय होतं, लेवल टेस्ट करायला खाली येतो. लेवल कोणती असते ती टेस्ट करायला येणारी ब्रेकआउटची लेवल असते. पूर्वी जिथे आता ही तेजी होतीये त्यामुळे पूर्वी जिथे रेझिस्टन्स घेतला होता तो रेझिस्टन्स टेस्ट करायला येतो. इथे सपोर्ट घेतला पाहिजे, म्हणजे जर हा ब्रेकआउट आपल्याला योग्य असेल किंवा हा ब्रेकआउट सस्टेन होण्यासारखा असेल, हा ब्रेकआउट आपल्याला, अ, फेक नसेल तर आपल्याला, किंवा फॉल्स ब्रेकआउट नसेल तर आपल्याला काय झालं पाहिजे, इथे त्रेपन्न दोनशे पर्यंत जास्तीत जास्त येऊ शकतं आणि त्याच्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये एक बाउन्स बघायला मिळाला पाहिजे. असं जर झालं तर मग हा ब्रेकआउट टिकाऊ आहे असं आपण समजू शकतो. तर त्यामुळे आता आपल्याला काय निर्माण झालंय, हा जो एक चार्ट पॅटर्न दिसतोय ज्याचं नाव तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहे, तो चार्ट पॅटर्नचा लो जर ब्रेक झाला तर आपण त्रेपन्न हजार दोनशे पर्यंत येऊ शकतो. अशा प्रकारचा मार्ग ओपन होईल. आता येईलच का, गॅरंटी आहे का? गॅरंटी नाही. आपण अनुभवाच्या आधारे हे सर्व, अ, विश्लेषण करतोय. तर तुमच्या आता लक्षात आलं कशा पद्धतीनं, बरं हे का झालं, हे आपल्याला अशा प्रकारचा हा पॅटर्न का बनला, कारण मागचे दोन आठवडे जर तुम्ही बघितलं तर खूप मोठी तेजी झाली, नवीन लाईफ टाईम हाय बनला आपल्याला. आणि आता त्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग येणं दोन आठवडे सलग झाल्यानंतर, दोन किंवा तीन आठवडे तुम्ही इथे बघा, इथे एक दोन तीन चार आठवडे झाल्यानंतर थोडं प्रॉफिट बुकिंग आलं, एक दोन तीन आठवडे झाल्यानंतर थोडं प्रॉफिट बुकिंग आलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल बघा, इथे एक दोन आठवडे झाल्यानंतर प्रॉफिट बुकिंग आलं, म्हणजे तुम्हाला इथे बघा तीन आठवडे झाले प्रॉफिट बुकिंग आलं, तीन चार आठवडे झाले प्रॉ-, म्हणजे दोन तीन किंवा चार आठवड्यानंतर एकदा जर तेजी होत असेल तर एकदा प्रॉफिट बुकिंग येणारच आहे. आता हे कंटिन्यू होईल का, जर हा लोच ब्रेक झाला नाही, म्हणजे ह्या आठवड्याचा जो लो आहे हा जर ब्रेकच झाला नाही, खालच्या बाजूला आलंच नाही, तर मग ते काही होणार नाही. आपल्याला काय होईल, वरच्यावर आपण पुन्हा एकदा जाऊ शकतो. ब्रेक झाला, याच्या खाली टिकलं तर मात्र आपल्याला काय होईल, त्रेपन्न हजार दोनशेच्या दिशेनं वाटचाल चालू होईल. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण डेली टाइम फ्रेम मध्ये येऊया. डेली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला काय कळतंय, डेली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला असं लक्षात येतंय मागचे तीन चार दिवस तेजी करायचं मार्केट प्रयत्न करत होतं, पण आपल्याला लक्षात काय येत होतं की वर जातं थोडंसं खाली येतंय, परत वर जातंय, परत थोडंसं खाली येतंय. ह्या आसपास म्हणजे इथे जर बघितलं त्रेपन्न हजार आठशेच्या आसपास, त्रेपन्न हजार सातशे, त्रेपन्न हजार आठशे ह्या आसपास खूप चांगला सपोर्ट तयार झालाय. आता आपल्याला डेली टाइम फ्रेम मध्ये बघायचं असेल तर जोपर्यंत त्रेपन्न हजार आठशेच्या खाली बँक निफ्टी टिकत नाही तोपर्यंत खालच्या बाजूला मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. मात्र तसं जर झालं तर मात्र एक मोठी मुवमेंट होऊ शकते. अन्यथा वरच ओपन झालं, गॅप अप ओपन झालं सोमवारी आणि वरच जायला लागलं तर मग हा जो नवीन हाय बनलेला आहे दोन दिवसापूर्वी, म्हणजे काल जो हा हाय बनलाय तो आपल्याला ब्रेक झाला की मग काय होऊ शकतं, इथनं आणखीन तेजी बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं प्राइस ऍक्शन आणि चार्ट पॅटर्ननुसार केलेलं विश्लेषण. आता आपण बँक निफ्टीचं थोडंसं आणखीन डिटेलमध्ये विश्लेषण करूया डेटाच्या सहाय्यानं. डेटा आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय तर त्याच्यासाठी मी इथे बँक निफ्टीमध्ये काय केलंय, ओ I profile, open इंटरेस्टचं प्रोफाईल इथे लावलेलं आहे. इथे बघितल्यावर आपल्याला काय दिसतंय, मी सध्या ओपन इंटरेस्ट लावलंय आणि सगळ्या एक्सपायरी घेतल्या आहेत, म्हणजे ऑक्टोबर महिन्यातल्या सगळ्या एक्सपायरी मी इथे घेतलेल्या आहेत. ओव्हरऑल आपल्याला विचार करायचा आहे तर तुम्हाला इथे लक्षात येतंय की चौपन्न हजारला आपल्याला टफ फाईट दिसते. सध्या चौपन्न हजारच्या खाली क्लोजिंग झालंय. चौपन्न हजारचा जो रेझिस्टन्स आहे, कॉल रायटिंग झालंय, ते सर्वात जास्त आहे. म्हणजे सर्वात जास्त रेझिस्टन्स कुठे आहे तर चौपन्न हजारला आहे. त्यानंतर कुठे आहे असं विचारलं तर तुम्हाला मला इथे दाखवावं लागेल, ही जी लेवल आहे पंचावन्न हजार, तर पंचावन्न हजारला मग त्यानंतरचा सर्वात जास्त रेझिस्टन्स आहे. चौपन्न हजार आणि पंचावन्न हजार मधली लेवल काय असेल, चौपन्न हजार पाचशे. म्हणजे ह्या तीन ठिकाणी वर हायेस्ट रेझिस्टन्स आहे असं आपल्याला दिसतंय. सपोर्ट कुठे कुठे आहे, सपोर्ट दिसतोय आपल्याला चौपन्न हजारलाच आहे. म्हणजे चौपन्न हजारला आपल्याला बघितलं तर थोड्याशा अंतरानं काय दिसतंय, रेझिस्टन्स जास्त झालेला दिसतोय आणि त्याच्यापैकी जास्तीत जास्त जो रेझिस्टन्स आहे तो आज तयार झालेला आहे. मी तुम्हाला चेंज इन ओपन इंटरेस्ट मध्ये दाखवीन की आज काय पोझिशन तयार झाल्या. तर त्यामुळे आपल्याला इथे टफ फाईट दिसते. चौपन्न हजारला सपोर्ट आणि रेझिस्टन्सची, कॉल रायटिंग आणि पुट रायटिंगची एकदम तुल्यबळ लढत इथे आपल्याला बघायला मिळते. मात्र खाली गेल्यावर काय दिसतंय, खाली गेल्यावर थोडा सपोर्ट आपल्याला जास्त दिसतोय, पण तो सुद्धा आपल्याला राऊंड फिगरला सपोर्ट दिसतोय, मध्ये मध्ये आपल्याला काहीच दिसत नाहीये.
ज्या तुलनेत आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय, म्हणजे रेझिस्टन्सचं जर तुम्ही गणित बघितलं तर रेझिस्टन्स तुम्हाला मोठा दिसणार आहे, त्या तुलनेत सपोर्ट मोठा दिसत नाहीये. मार्केटमध्ये बऱ्याच वेळेला असंच असतं की रेझिस्टन्स जास्त असतो, कारण लोकांना मंदी करताना जास्त प्रॉफिट होतं आणि तेजी करताना कमी होतं. त्यामुळे मंदी व्हायला लागली की अनेक जण ऍक्टिव्ह होतात. आणि त्यामुळे तुम्ही इथे बघितलं तर लालचा जो ग्राफ दिसतोय हा आपल्याला जास्त एरिया कव्हर करतोय असं दिसतंय, हिरव्याचा जो ग्राफ आहे हा कमी एरिया कव्हर करतोय असं दिसतंय. म्हणजे रेझिस्टन्सचा जो पार्ट आहे हा आपल्याला डॉमिनंट आहे, तो आपल्याला प्रभावी जास्त दिसतोय सपोर्टचा जो भाग आहे त्याच्यापेक्षा. तर हे दिसतंय आपल्याला चित्र. चौपन्न हजारच्या वर टिकायला लागलं, समजा गॅप अप ओपन होऊन वर जायला लागलं, तर हे जे आपल्याला इथे रेझिस्टन्स दिसतंय चौपन्न हजार पासून वर पर्यंत, चौपन्न पाचशे पर्यंत, तर इथे काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. खाली यायला लागलं तर मात्र काय होईल, खाली येऊच शकतं, कारण खाली आपल्याला फार मोठा सपोर्टच नाहीये. सपोर्ट कुठे कुठे आहे खाली बघायला गेलात तर म्हणजे इथे आहे चौपन्न हजारला हायेस्ट आहे, त्याच्यानंतर बघायला गेलात तर कुठे आहे, खूप खाली बावन्न हजारला आहे, त्याच्यावर बघितलं तर त्रेपन्न हजारला आहे. तर आपल्याला मग असं म्हणू शकतो की त्रेपन्न हजार आणि चौपन्न हजार, त्रेपन्न हजार पाचशे अशा ठिकाणीच मोठा मोठा आपल्याला सपोर्ट दिसतोय. मात्र हा त्या तुलनेत वीक आहे. आणि हे असं का झालंय हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला चेंज इन ओपन इंटरेस्ट बघायला लागेल. म्हणजे आजच्या दिवसात काय झालं हे समजून घ्यायला लागेल. आजच्या दिवसात काय झालं हे समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला दिसतंय इथे लॉंग अनवाइंडिंग झालंय बघा, इथे तुम्हाला लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतंय. आज लॉंग पोझिशन म्हणजे तेजी फार कमी लोकांनी केली आहे, म्हणजे खूप तुम्हाला इथे अगदी विरळ दिसतोय. आणि मंदी किती लोकांनी केली आहे तर मंदी खूप लोकांनी केली आहे. ओके, मंदीचं जर तुम्ही हे काढलं तर तुमच्या लक्षात येईल की मंदी खूप लोकांनी केली आहे, तेजी खूप कमी लोकांनी केली आहे. तर त्याच्यामुळे काय झालंय, आजच्या दिवसभर पूर्ण दिवस मंदी केली गेली आहे. जर समजा सोमवारी गॅप अप ओपन झालं आणि वर टिकायला लागलं तर हे ज्यांनी ज्यांनी ताजी ताजी मंदी केली आहे ह्यांना लगेच एंट्री घेतल्या घेतल्या लॉस व्हायला सुरुवात होणार, यांचं प्रॉफिट कमी व्हायला सुरुवात होणार. त्यामुळे गॅप अप ओपन झालं आणि चौपन्न हजारच्या वर टिकायला लागलं तर एक मोठी शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते आणि हे सगळे लोक जे आहेत हे ट्रॅप होऊ शकतात, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. खाली जायला लागलं तर खाली फारसा सपोर्ट नाहीच तयार झालाय आज. आज मार्केट पूर्ण निगेटिव्ह होतं, बँक निफ्टी पूर्ण निगेटिव्ह होती, त्यामुळे सपोर्ट तयारच झालेला नाहीये, ही गोष्ट आपल्याला क्लिअर कट दिसते. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि बँक निफ्टीच्या ह्या विस्तृत विश्लेषणानंतर निफ्टीचं विस्तृत विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला निफ्टीचा चार्ट जो आहे हा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर ओपन करायचा आहे. बँक निफ्टीच्या तुलनेमध्ये निफ्टीमध्ये अजूनही आपल्याला स्ट्रॉंग मुवमेंट दिसतेय. बँक निफ्टीमध्ये खूप मोठं सेलिंग जरी झालं असलं तरी निफ्टीमध्ये तसं अजूनही दिसत नाहीये. तुम्हाला काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये काय सांगितलं होतं, वर सव्वीस हजार दोनशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे.
सव्वीस हजार शंभर ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आज काय झालं, गॅप अप ओपन झालं, थोडंसं खाली यायचा प्रयत्न झाला. आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालेलं असतं त्या एरियात सपोर्ट घेऊन एक युटर्न घेतला गेला. मात्र हा युटर्न काही जास्त काळ टिकला नाही. हळूहळू हळू छोटे छोटे कॅन्डल बनवत सेलिंग झालं, पुन्हा थोडं वर गेलं, पुन्हा सेलिंग झालं. आपण जी सेंटर लाईन दिलेली होती, तुमच्या लक्षात येईल की दुपारी बारा वाजल्यानंतर ही जी सेंटर लाईन होती सव्वीस हजार एकशे ऐंशीच्या आसपास, तर ती सेंटर लाईनच सपोर्ट म्हणून काम करताना आपल्याला बघायला मिळाली. आणि बरोबर त्या सेंटर लाईन वरच असं आपण म्हणू शकतो की क्लोजिंग आलेलं आपल्याला दिसतंय. म्हणजे सव्वीस हजार एकशे ऐंशीच्या आसपासच ह्या वेळेला आपल्याला आजच्या दिवसाचं क्लोजिंग आलेलं आहे. म्हणजे इथे काय झालं, इथे थोड्या प्रमाणावर सेलिंग झालं पण सेंटर लेवलच्या आसपासच टिकलं. तिथे काय झालं, खालच्या बाजूची तीन टार्गेट तर आलीच आणि त्याच्याही खाली आपल्याला बँक निफ्टीची किंमत जाताना बघायला मिळाली. इथे वरच्या भागातच राहिलेलं आहे. त्यामुळे दिसताना काय दिसतंय, सध्या निफ्टी त्या तुलनेमध्ये स्ट्रॉंग आहे. जरी आज निगेटिव्ह झालं असलं तरी बँक निफ्टीच्या तुलनेमध्ये खूपच स्ट्रॉंग निफ्टी आहे. समजा सोमवारी आपल्याला तेजी दिसली तर काय होऊ शकतं, सोमवारी जर तेजी व्हायला लागली तर बँक निफ्टी तर शॉर्ट कव्हरिंगमुळे पळेल आणि निफ्टी जे पळणार आहे किंवा निफ्टीमध्ये जी तेजी होऊ शकते ही कशामुळे होऊ शकते, निफ्टी मुळातच स्ट्रॉंग आहे, तर त्यामुळे निफ्टीमध्ये तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र जर बँक निफ्टी खाली यायला लागलं आणि निफ्टी खाली यायला लागलं तर मात्र काय होऊ शकतं, थोडंसं बँक निफ्टी निफ्टीला घेऊन ड्रॅग करू शकतं, म्हणजे ओढत खाली घेऊन जाऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला आता थोडं सावध पण राहायला लागणार आहे. आणि सेलिंग जर होत असेल म्हणजे तेजी होणार असेल तर शॉर्ट कव्हरिंगमुळे काय होऊ शकतं, बँक निफ्टीमध्ये चांगली संधी मिळू शकते. मंदी होणार असेल तर अजून निफ्टीमध्ये खूप मंदी झालेलीच नाहीये, त्यामुळे मंदीला जास्त स्कोप कुठे आहे, जास्त स्कोप आहे निफ्टीमध्ये. तर त्यामुळे आपल्याला मंदीसाठी निफ्टीचा विचार करायचा आहे पुढच्या आठवड्यात आणि तेजीसाठी बँक निफ्टीचा विचार करायचा आहे. तर हे झालं आपल्याला आजच्या दिवसभरात निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली हे आपण आता समजून घेतलं. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया. तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला क्लिअर कट फरक लक्षात येतोय. मगाशी बँक निफ्टीचा चार्ट बघितलात आणि इथे निफ्टीचा चार्ट बघितलात. बँक निफ्टीमध्ये आपल्याला क्लिअर कट एक बेरिश कॅन्डल तयार झालेली आहे, ज्याचं नाव तुम्ही आतापर्यंत टाईप करून कमेंट सेक्शनमध्ये सांगितलेलं असलं पाहिजे आणि मला आशा आहे की तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ते नाव लक्षात आलेलं आहे. तर तो बेरिश पॅटर्न झाला. इथे आपल्याला बेरिश अजून काहीच दिसत नाहीये. त्यामुळे जर बँक निफ्टीमध्ये मंदी कंटिन्यू होणार असेल तर निफ्टीमध्ये अजून मंदी व्हायला खूप चांगली संधी आहे. तर कशी होऊ शकते ते आपण येणाऱ्या काळात बघू शकतो. आणि मग जर समजा हा हाय अबाधित राहिला म्हणजे निफ्टीमध्ये ह्या आठवड्यात झालेला हा जर हाय अबाधित राहिला तर मग आपण काय करू शकतो, इथे फिब रिट्रेस आणि मंदी व्हायला लागली तर आपण काय करू शकतो, इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावू शकतो आणि मंदी कुठपर्यंत होऊ शकते हे आपण प्रेडिक्ट करू शकतो. तर आपल्याला लक्षात येईल की समजा हा हाय अबाधित राहिला आणि सेलिंग व्हायला लागलं तर आपल्याला पहिलं टार्गेट येणार आहे ते सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटचं. कोणती लेवल आहे ती, पंचवीस हजार नऊशे पन्नासची. त्यानंतर त्याच्या खालची आपल्याला लेवल आहे सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची. ही लेवल कोणती आहे, पंचवीस हजार सातशेची आहे. म्हणजे इथे पंचवीस हजार नऊशे पन्नास, पंचवीस हजार सातशे, त्याच्या खाली आल्यानंतर सगळ्यात क्रुशल लेवल जी आहे, सगळ्यात महत्वाची लेवल आहे पंचवीस हजार पाचशेची. म्हणजे जर इथून सेलिंग होणार असेल तर आपल्याला ही टार्गेट खालच्या बाजूला घेताना विचार करावा लागेल. म्हणजे आपण टार्गेट कशी ठरवणार, तर आपल्याला इथे मिळालं पंचवीस हजार नऊशे पन्नास, पंचवीस हजार सातशे आणि पंचवीस हजार पाचशे. ह्या पद्धतीने आपल्याला टार्गेट खालच्या बाजूची लावावी लागतील. कारण इथून जर खाली जायला लागलं तर इथे येऊ शकतं, इथून जर खाली जायला लागलं तर इथे येऊ शकतं. एवढं खाली आलंय म्हटल्यावर एक बाउन्स येऊ शकतो आणि तो बाउन्स आल्यानंतर मग पुढे वर जाणार का इथूनच खाली येणार हे आपल्याला त्यानंतर ठरू शकतं. तर त्याच्यामुळे आता सेलिंग होतंय का निफ्टीमध्ये, होत असेल तर कोणती टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात हे आपण इथे वीकली टाइम फ्रेममध्ये अतिशय व्यवस्थितरित्या समजून घेतलेलं आहे. आणि हे कशाच्या साहाय्यानं समजून घेतलंय, फिब रिट्रेसमेंट लेवलच्या साहाय्यानं समजून घेतलंय. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया. डेली टाइम फ्रेममध्ये काय लक्षात येते बघा, मागचे सलग एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच Trading डेज म्हणजे मागचा एक आठवडा असं म्हणूया, सलग सातत्यानं आपल्याला ग्रीन कॅन्डल बनतायत. तर त्याच्यामुळे एक रेड कॅन्डल बनणं अगदीच स्वाभाविक होतं. मात्र ही रेड कॅन्डल खूप मोठी पण बनलेली नाही जशी बँक निफ्टीमध्ये बनली आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला सावध नक्कीच व्हायचं आहे, पण आपल्याला आता काय करायचं आहे, हा जो लो बनलाय ह्या आठवड्यातला, ह्या म्हणजे आजच्या दिवसातला जो लो बनलाय हा आपल्याला ब्रेक होऊ द्यायचा नाहीये. जर हा ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली टिकायला लागलं म्हणजे साधारणपणे आपण असं म्हणू शकतो की सव्वीस हजार एकशे पंच्याहत्तरच्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकते. हे आपल्याला इथे चित्र आता दिसायला लागलेलं आहे. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेमवरचं प्राइस ॲक्शन आणि चार्ट पॅटर्नच्या सहाय्यानं केलेलं विश्लेषण. आता आपल्याला निफ्टीचं सुद्धा डेटा अनालिसिस करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे काय करतो, निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. त्यानंतर सगळ्यात आधी थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेऊया, म्हणजे आपल्याला काय होईल, चार्ट लेवल व्यवस्थित बघता येतील.
ओके, तर त्यानंतर मी इथे काय करतो, इथे आल्यानंतर ओपन इंटरेस्टचा चार्ट पहिल्यांदा घेऊया. ओके, आता आपल्याला थोड्याशा लेवल व्यवस्थित दिसू शकतील. तर सध्या आपल्याला निफ्टी कुठे आहे, सव्वीस हजार एकशे ऐंशीच्या आसपास आहे. आपल्याला हायेस्ट रेझिस्टन्स कुठे आहे, सत्तावीस हजारला आहे, खूप लांब आहे अजून, बरोबर. म्हणजे ह्याचा विचार फारसा करण्यात अर्थ नाही. मग आपल्याला विचार कसला केला पाहिजे, कोणत्याचा केला पाहिजे, सव्वीस हजार सहाशेचा, सव्वीस हजार पाचशेचा, त्याच्यानंतर खाली गेलं तर सव्वीस हजार दोनशेचा आणि त्याच्याही खाली आलं तर सव्वीस हजारचा. तर ह्या ठिकाणी आपल्याला काय आहेत, इथे जास्त कॉल रायटिंग झालेलं आपल्याला दिसून येतंय. म्हणजे जर तुम्ही कॉल रायटिंग कुठे झालंय असं म्हणत असाल तर आपल्याला ह्या एरियामध्ये कॉल रायटिंग झालेलं दिसतंय. तर त्याचसोबत आपण जर काळजीपूर्वक बघितलं तर जेवढं कॉल रायटिंग झालंय तेवढं काही पुट रायटिंग झालेलं नाहीये, पुट रायटिंग एकदमच कमी झालेलं आहे. ओके, तर हे तुम्हाला चार्ट इथे पुट रायटिंग कुठे कुठे झालंय हा दिसतोय. तर त्याच्यामुळे कॉल रायटिंग खूप जास्त झालंय, मंदी खूप जास्त झाली आणि त्यामुळे हे प्रेशरनं थोडंसं खाली यायला सुरुवात झाली आहे. मात्र हे प्रेशर जर निफ्टीनं जुगारून दिलं आणि वर जायला लागलं तर ज्यांनी ज्यांनी हे मंदीचं चित्र तयार केलंय त्या सर्वांना लॉसेस व्हायला लागतील, त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागेल आणि त्यांना शॉर्ट कव्हर करावे लागतील. खाली यायला लागलं तर प्रेशर आहेच आणि त्यानुसार जर आणखीन खाली यायला लागलं तर नवीन सेलर आपल्याला जोडले जाऊ शकतात आणि त्यामुळे आणखीन किंमत खाली येताना दिसू शकते. कोणत्या लेवलपर्यंत येऊ शकते आपण आत्ताच बघितलेलं आहे. तर आता आपण काय करूया, आजच्या दिवसभरामध्ये कशा प्रकारे घडामोडी झाल्या ते समजून घ्यायचा प्रयत्न करूया. त्यामुळे इथे चेंज इन ओपन इंटरेस्ट लावतोय. चेंज इन ओपन इंटरेस्ट लावल्यानंतर थोडंसं झूम करूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. तर झूम केल्यानंतर काय दिसतंय बघा, रेड साईडला आपल्याला आज खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे कॉल रायटिंग आज खूप झालंय. ज्या पद्धतीनं सेलिंग आलंय ते बघता कॉल रायटिंग खूप झालंय. पण इथे तुमच्या लक्षात येईल की इथे तुम्हाला पुट रायटिंग पण चांगलं झालंय. म्हणजे आपण असं म्हणू शकतो तेजी बनवणाऱ्यांनी पण बऱ्यापैकी पोझिशन बनवल्यात. बँक निफ्टीमध्ये तेजी करणाऱ्यांची संख्या जवळजवळ आपल्याला कुठे दिसतच नव्हती, इथे बऱ्यापैकी आहे. अर्थात हा जो आकार बघितला सेलिंगचा किंवा कॉल सेलिंगचा तर तो खूप जास्त आहे. त्याच्यामुळे आपण काय म्हणू शकतो, मार्केटमध्ये सध्या मंदी करणारे जे ट्रेडर आहेत त्यांचं प्रमाण जास्त आहे असं आपण इथे म्हणू शकतो तेजी करणाऱ्यांपेक्षा. तर आता आपल्याला लक्षात आलं असेल की कशा प्रकारे हे चित्र आपल्याला दिसतंय. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्स मधलं वीकली टाइम फ्रेम मधलं आणि डेली टाइम फ्रेम मधलं प्राइस ॲक्शन, चार्ट पॅटर्न आणि डेटा अनालिसिसच्या साहाय्यानं केलेलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं?
जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.